लोकसभा निवडणुकीचे तीन टप्पे संपले आणि चौथ्या टप्प्यासाठी आता प्रचार जोरदारपणे सुरू झाला आहे पण तीन टप्प्यामध्ये असं काय घडलं की देशाच्या पंतप्रधानांना सारखं महाराष्ट्रात यावं लागतं सारखं महाराष्ट्रात येऊन सभा कराव्या लागतात देशामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांचं एन डी ए पराभूत होतोय का तशी चाहूल त्यांना लागली आहे का दोनशे त्र्याऐंशी मतदारसंघामध्ये जे मतदान झालं त्या मतदानाचे रिपोर्ट्स काय मोदीजींकडे आलेले आहेत आणि मोदीजींची अवस्था अस्वस्थतेकडे का झुकली आहे या विषयावर आज आपण बोलणार आहोत नमस्कार मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे दनिंग लाईव्ह मित्रांनो लोकसभा निवडणुका या देशामध्ये आठ चरणामध्ये किंवा आठ टप्प्यामध्ये घेण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय निवडणूक आयोगाने घेतला अर्थात निवडणूक आयोगाने हा निर्णय घेताना निवडणूक आयोग हा कितीही स्वायत्त असला तरी मोदीजींच्या सल्ल्याशिवाय सरकारच्या सल्ल्याशिवाय असं काही घडलं नसेल हे आपण सगळेजण मान्य करतो तर मोदीजींच्या सोयीसाठी हे आठ टप्पे असावेत त्यांच्या प्रचारासाठी त्यांच्या सोयीसाठी त्यासाठी त्यांनी देशामध्ये आठ टप्प्यामध्ये निवडणूक घेण्याचा निर्णय घेतला आणि तीनच टप्पे या निवडणुकीचे पूर्ण झालेले आहेत तीन टप्प्यामध्ये दोनशे त्र्याऐंशी मतदारसंघामध्ये निवडणुका झालेल्या आहेत आणि राजकीय जाणकार जे देशातले राजकीय जाणकार आहेत ते देशातले राजकीय जाणकार असं सांगतायत मोदीजींच्या अनेक विधानांचा हवाला देऊन असं सांगतायत की मोदीजी आता बहुमतापासून खूप खाली आहे बहुमतासाठी त्यांना पन्नास साठ खासदारांची आवश्यकता आहे अर्थात ते दोनशे वीस ते दोनशे पंचवीस पर्यंत भारतीय जनता पार्टी किंवा त्यांचं अलायन्स आहे त्यांची जी आघाडी आहे भारतीय जनता पार्टीचे एन डी ए हे पोचण्याची शक्यता आहे आणि त्यांना बहुमत मिळण्याची शक्यता नाही त्यामुळे त्यांनी अबकी बार चारसचा नारा सुद्धा आता बंद केलेला आहे आपण बघत असाल सध्याच्या सभेमध्ये अबकी बार चारसचा नारा दिला जात नाही तर फिर एक बार मोदी सरकार असा नारा सध्या दिला जातोय आणि चारशे पाचचा नारा त्यांचा सध्या नाही मित्रांनो एका सभेमध्ये मोदीजींनी अंबानी आणि अदानीचं नाव काढलं गेल्या दहा वर्षात कधी काढलं होतं का त्यांनी एखादरी सभेमध्ये आणि ते असं म्हणतायत की अंबानी आणि अदानी यांच्याकडून राहुल गांधी यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पैसे घेतले असावेत त्यामुळे ते अंबानी आणि अदानीवर बोलत नाहीत अशा प्रकारचं विधान मोदीजींनी केलं त्याला राहुल गांधींनी चोख उत्तर दिलं तुम्ही सरकारमध्ये तुमच्याकडे सगळी यंत्रणा आहे आपण तातडीनं या संदर्भामध्ये तुमची सर्व यंत्रणा कामाला लावून याची चौकशी करा आणि मी दोषी असेल किंवा अंबानी आणि अदानी यांच्याकडनं जर आम्ही किंवा आमच्या पक्षाने काही निधी घेतला असेल तर ते जनतेसमोर मांडायचं खुलं आव्हान राहुल गांधींनी केलं मोदीजी अधिकच भितरले आणि महाराष्ट्रामध्ये नंदुरबारच्या सभेमध्ये येऊन त्यांनी त्यांचं मनच मोकळं करून टाकलं म्हणजे त्यांच्या मनामध्ये आता जी खदखद आहे जी दुःख आहे जी, जी अस्वस्थता आहे ती अस्वस्थता महाराष्ट्रामध्ये हिना गावी त्यांच्या प्रचाराच्या झालेल्या था था सभेमध्ये त्यांनी त्यांचं मन मोकळं करून टाकलं आणि महाराष्ट्रामध्ये येऊन ठाकरे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी भारतीय जनता पार्टीसोबत यावं असं आवाहन त्यांनी केलं काय गरज पडली शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना भारतीय जनता पार्टीकडे येण्याचं आव्हान करण्याची हा एक सर्वात मोठा प्रश्न आता राज्यात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये दे चर्चेला चालला प्रत्येक राज्यामध्ये आज या पंतप्रधानाच्या आव्हानावर चर्चा आहेत किंवा बहस होत आहेत किंवा विविध क्षेत्रातले मान्यवर या मुद्द्याचं विश्लेषण करतायत की मोदीजी आणि ठाकरे यांची गरज अचानकपणे निवडणुकीच्या या तिसऱ्या टप्प्यामध्ये का पडली ठाकरेंवर गंभीर स्वरूपाचे आरोप करणारे किंवा शरद पवारांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप करणारे मोदीजी अचानकपणे नंदुरबारच्या सभेमध्ये असं म्हणतात की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी आपले पक्ष सोबत घेऊन अजित पवाराबरोबर शरद पवार आणि आणि एकनाथ शिंदे बरोबर ठाकरेंनी आमच्याकडे यावे आणि सन्मानाने राहावे सन्मानाने राहावे याचा अर्थ हे एक प्रकारचं अमिष आहे किंवा आम्ही तुम्हाला मंत्रीपद देऊ तुम्हाला मोठ्या पदावर तुमच्या लोकांना बसू राज्याच्या देशाच्या मंत्रिमंडळामध्ये सहभागी करू घेऊ वगैरे वगैरे ज्या ज्या गोष्टी ते करत राहिले असं त्या सगळ्या गोष्टी करू असं जाहीरपणाचं एक वक्तव्य पंतप्रधानाने आपल्या नंदुरबारच्या सभेमध्ये केलं आणि या वक्तव्यानंतर सर्व लोकांना एक एका गोष्टीची जाणीव झाली की अबकी बार चारसो पार म्हणणारे पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये येऊन जेव्हा ठाकरे आणि पवार यांना आव्हान करतायत की तुम्ही आमच्यासोबत याचा अर्थ त्यांना बहुमताचा आकडा गाठता येत नाही सध्या मोदीजी विविध राज्यामध्ये जाऊन जे घटक पक्ष मोदीजींच्या विरोधामध्ये लढत आहेत आणि विरोधामध्ये लढणाऱ्या घटक पक्षांची त्या त्या राज्यामध्ये निवडून येण्याची क्षमता अधिक चांगली आहे किंवा त्यांच्याकडे चांगले खासदार किंवा चांगले नंबर्स आहेत अशा सर्व घटक पक्षांना अधिक आवाहन करून गोळा करण्याचा प्रयत्न त्यांनी निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये सुरू केलाय आणखीन तर बऱ्याच म्हणजे अर्ध्या जागेवर जवळपास अजून निवडणुका व्हायच्या आहेत आणि असं असताना मोदीजी आजपासूनच त्यांची यंत्रणा कामाला लागलेली आहे की यांना जवळ करा त्यांना जवळ करा काही अपक्ष असतील तर त्यांना जवळ करा छोटे मोठे प्रादेशिक पक्ष असतील तर त्यांना आव्हान करा की आमच्याकडे या सन्मानाने राहा आम्ही तुम्हाला अमुक देऊ किंवा तुमचा काय मान सन्मान जे काही राजकारणामध्ये ज्या पद्धतीनं राखला जातो त्या पद्धतीनं राखण्याची व्यवस्था करू असं मोदीजी यांच्यावर बोलण्याची वेळ आलेली आहे याचा सरळ सरळ अर्थ आहे मोदीजींना पराभव दिसलेला आहे किंवा कळलेला आहे आता या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपल्याला लोक स्वीकारत नाहीत किंवा संपूर्ण देशामध्ये आपल्याविषयी किंवा आपल्या नेतृत्वाविषयी किंवा भारतीय जनता पार्टी विषयी नाराजीची लाट निर्माण झालेली आहे याची जाणीव पूर्णपणाने आता मोदीजींना अमित शहाजींना किंवा त्यांच्या ज्या त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांना लागलेली आहे मित्रांनो मोदीजीकडे जर थेट नंबर नाही आले म्हणजे दोनशे बहात्तर पेक्षा कमी आकडे जर भारतीय जनता पार्टीच्या अलायन्सकडे आले तर मोदीजी पंतप्रधान पदाचे उमेदवार सुद्धा असणार नाहीत तातडीने भारतीय जनता पार्टीमध्ये दोन गट पडतील आणि दोन गट पडल्यानंतर मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ज्या बाजूला आपलं वजन टाकेल त्याचा पंतप्रधान होईल आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जर मोदीजींनी दोनशे बहात्तरचा आकडा पार केला नाही तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काही मोदीजीबरोबर राहणार नाही तो नितीन गडकरींच्या पारड्यामध्ये आपलं माप टाकू शकतो आणि मग नितीन गडकरींचा चेहरा घेऊन उरलेली खासदारांची जी आहे किंवा कमी पडलेली जी काही नंबर आहे संख्या आहे ही मिळवण्याचा प्रयत्न भविष्यामध्ये होऊ शकतो पुढे काय घडेल यावर आपण नंतर बोलू परंतु शरद पवार असं सांगत आहेत एका सभेमध्ये किंवा एका मुलाखतीमध्ये की निवडणुकीच्या नंतर देशातले छोटे छोटे समविचारी पक्ष काँग्रेसच्या विचाराचे पक्ष एकतर काँग्रेसमध्ये जातील एकतर काँग्रेसमध्ये सर पक्ष विलीन करतील किंवा त्यांच्याबरोबरचं अलायन्स अधिक घट्ट करतील अशा पद्धतीची भाषा त्यांनी केली तेव्हा या गोष्टीचा धागा धरून मोदीजींनी महाराष्ट्रात येऊन नंदुरबारमध्ये ठाकरे नाणे शरद पवारांना आव्हान केलं की तुम्ही आमच्या सोबत या या आव्हानाचा विपरीत परिणाम महाराष्ट्रामध्ये झालेला आहे महाराष्ट्रात आता जवळपास निम्म्या जागेवर निवडणुका होणं अजून बाकी आहे या निम्म्या मतदारसंघामध्ये ही गोष्ट पोहोचलेली आहे की मोदीजी आता भिथरलेले आहेत अस्वस्थ झालेले आहेत त्यांना आता विजयाची खात्री नाही ते आता दोनशे बहात्तरचा आकडा पार करू शकत नाहीत भारतीय जनता पार्टीला बहुमत येण्याची शक्यता आता संपलेली आहे आणि म्हणूनच त्यांनी ठाकरे पवारांना आपल्या घरी निमंत्रण देण्याची एक अप्रत्यक्ष निमंत्रण देण्याची घोषणा न सभेमध्ये केलेली आहे असं असलं तरी शरद पवार किंवा ठाकरे हे मोदीजींचं निमंत्रण कधीच स्वीकारणार नाहीत एका मजबूत विचारधारेवर ठाकरे आणि पवार सध्या मजबूतीनं महाराष्ट्रामध्ये उभे आहेत शिवशाहू फुले आंबेडकरांची जी शिकवण आहे किंवा जी वैचारिक प्रवाह आहे त्या प्रवाहामध्ये शरद पवार कायमस्वरूपी स्वतःला ठेवतात त्या प्रवाहाच्या बाहेर ते कधी जात नाहीत आणि उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाची नव्याने केलेली मांडणी ही संपूर्ण महाराष्ट्राला अतिशय मान्य झालेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राने स्वीकारलेली आहे हाताला काम आणि हृदयात राम अशा प्रकारची हिंदुत्वाची नवी मांडणी उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये केलेली आहे आणि सर्वांना समान संधी देऊन सर्वांना समानतेने एकत्र घेऊन जाण्याची नवी पद्धत महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांनी स्वीकारलेली आहे म्हणून मित्रांनो महाराष्ट्रातला मुस्लिम समाजसुद्धा जो की शिवसेनेकडे कधीच झुकत नव्हता मातोश्रीकडे कधीच झुकत नव्हता असा महाराष्ट्रातला मुस्लिम समाज हजारोच्या नाही लाखोच्या संख्येमध्ये आता उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहतोय ते उभा राहण्याचं कारण हेच आहे की त्यांनी स्वीकारलेली किंवा त्यांनी पुनर्स्थापित केलेली नवी विचारधारा धारा त्या विचारधारेवर उद्धव ठाकरे आज खंबीरपणानं उभे आहेत आणि मित्रांनो महाराष्ट्रामध्ये सांगितलं जातं की उद्धव ठाकरे एकवीस जागा लढवत आहेत एकवीस पैकी सोळा सतरा जागेवर उद्धव ठाकरे यांच्या उमेदवारांचा विजय होऊ घातलेला आहे बघा एकवीस जागा ते लढवत आहेत आणि सोळा सतरा जागेवर त्यांना विजय मिळतोय म्हणजे साधारणपणे सतरा एक जागा निश्चितपणाला उद्धव ठाकरेंच्या उद्याच्या लोकसभेमध्ये असतील तर दुसरीकडे शरद पवार हे दहा जागा लढवत आहेत महाराष्ट्रामध्ये आणि दहा पैकी सात ते आठ जागेवर ते विजय मिळवतील आणि पंचवीस सव्वीस जागा या दोघांच्या मिळून महाराष्ट्रामध्ये उद्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानाच्या नंतर जिंकल्या असल्याचं आपल्याला बघायला मिळेल याच पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना साध घातलेली आहे हाक दिलेली आहे की आपण आमच्याकडे या खरं म्हणजे तुमची फार आम्हाला गरज आहे असं म्हणण्याऐवजी आपण या आणि सन्मान आपल्याला देऊ असं वेगळं विधान त्यांनी वापरलं असलं तरी मोदीजींना आता एका एका खासदाराची गरज आहे आणि शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे पंचवीस ते सव्वीस खासदारांचा गठ्ठा असलेले अत्यंत महत्वाचे महाराष्ट्रातले नेते आहेत म्हणूनच यांना साथ घालण्याचा प्रयत्न त्यांनी आजपासून सुरू केलेला आहे मोदीजींनी आणखीन तर निवडणुकीचे चार टप्पे बाकी आहेत या चार टप्प्यामध्ये सुद्धा हीच अवस्था मोदीजींचे राहील सांगितलं असं जातं आज त्याचा निश्चित आकडा नसला तरी सांगितलं असं जातं की कि कोणत्याही किमतीमध्ये दोनशे चाळीसपेक्षा अधिक जागा भारतीय जनता पार्टीला मिळू शकत नाहीत किंवा त्यांच्या आघाडीला मिळू शकत नाहीत अशी परिस्थिती देशामध्ये आहे आणि दोनशे चाळीस जागा जर जा पर्यंत जर या आघाडीची मजल, या, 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 या। मजल गेली तर एन मजल गेली तर त्यांना ज्या बत्तीस पस्तीस जागा कमी पडणार आहेत बत्तीस तरी जागा त्यांना कमी पडणार आहेत या बत्तीस जागेच्या जुळवा जुळवीसाठी ते आता महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना साध घालत आहे त्यांच्या या साधेला उद्धव ठाकरेंनी जोरदार उत्तर दिलेलंच आहे आणि शरद पवार यांनी तर एका शब्दात सांगितलं आहे की त्यांच्या मनाची अस्वस्थता आता खूप वाढलेली आहे आणि या अस्वस्थतेपोटी त्यांनी अशा प्रकारचं विधान केलं आहे म्हणजे थोडक्यात असं आहे की मोदीजी पराभवाला खूप घाबरलेले आहेत आणि घाबरलेल्या अवस्थेमध्ये त्यांनी अशा पद्धतीचं विधान केलं आहे यावरून एक गोष्ट स्पष्ट होते किंवा महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशभरामध्ये देश जी चर्चा आहे देशभरामधल्या देश ज्या विश्लेषकांना वाटतं अभ्यास विश्लेषकांना वाटत की दोन हजार चोवीस नंतर मोदीजींच्या वाट्याला तिसरी टर्म नाही यावर विश्वास बसतो त्या या सगळ्या विधानावरून किंवा त्यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये दररोज त्यांची सभेसाठी एंट्री होते महाराष्ट्रामध्ये त्यांनी जोरदार सभा घेतात आणि आजच्या नंदुरबारच्या सभेमध्ये त्यांनी त्यांच्या मनातली जी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट होती त्यांच्या पोटात जी गोष्ट सातत्याने दडून बसलेली होती की आता मला पंचवीस तीस खासदाराची गरज आहे तर उद्धव ठाकरे यांनी अजित शरद पवारांनी सुद्धा आमच्या सोबत यावं असं आवाहन त्यांनी करून ते पराभूत होत असल्याचं संपूर्ण महाराष्ट्रातला नव्हे तर संपूर्ण देशाला मोदीजींनी जाहीर करून टाकलेलं आहे आज इतकंच अशाच महत्वाच्या प्रश्नांवर रोखोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा रिंगल लाईव्ह आवाज महाराष्ट्राचा